नमस्कार. Cosmic Canvas Studios presents एकांकिका आणि मी ह्याच्या नवीन भागात मी श्रुती घनपाठे तुमचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे वैभवदादा वाघ, जो राष्ट्रप्रथम ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि जो आपल्यासोबत पंधरा तारखेला भरतनाट्य मंदिर येथे बालनाट्य महोत्सव ऑर्गनाईज करायला आपल्यासोबत आहे. जाणून घेऊयात पुढचं त्याच्याकडूनच. नमस्कार दादा, तू राष्ट्रप्रथम ट्रस्टबद्दल आणि तुमच्या कार्याबद्दल काय काय सांगशील?
बरं, नमस्कार. मी गेली एक वीस बावीस वर्ष पुण्यातली वेगळी गणेशोत्सव मंडळ, माझी वंदे मातरम संघटना याच्या माध्यमातून काम करतच होतो. मागच्या दोन तीन वर्षापूर्वी असं वाटलं की आता हे काम थोडंसं संस्थात्मक पातळीवरती व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही राष्ट्रप्रथम ट्रस्ट या हा ट्रस्ट रजिस्टर केला आणि त्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे राष्ट्रप्रथम, की जिथे जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन फक्त देश म्हणून जिकडे सगळेजण एकत्र येतात असा हा विचार घेऊन हे राष्ट्रप्रथम ट्रस्टचं आमचं काम सुरू झालं.
हं.
पुणे शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या राष्ट्रप्रथम ट्रस्टचं काम चालू आहे.
हं, हं.
त्याच्या माध्यमातून आम्ही अनेक अशी काही मुलं आहेत की ज्यांचे वेगळ्या नैसर्गिक आपत्तींमध्ये त्यांचं पालकांचं छत्र हरपलं, अशा अनेक मुलांचं आम्ही शैक्षणिक आणि ओव्हरऑलच पालकत्व घेतलेलं आहे. पुण्यातला जो वस्ती भाग आहे त्या वस्ती भागामध्ये अशी खूप डायनॅमिक मुलं आहेत की खरं तर खूप हुशार, पण कदाचित त्यांच्या दुर्दैवाने आर्थिक परिस्थिती घरची थोडी जरा प्रॉब्लेमॅटिक होती, त्यातले बरेचसे जण सिंगल पॅरेंट आहेत.
बरोबर.
तर अशा मुलांमधनं आम्ही दहावीची जी मुलं आहेत अशा जवळजवळ पाचशे सहाशे मुलांचे इंटरव्ह्यूज घेतले आणि त्यातनं आपण सुपर थर्टी पिक्चर बघितला ना, तसं त्या सुपर थर्टीसारख्या तीस गुणवान विद्यार्थ्यांची आम्ही निवड केलेली आहे की जे प्रचंड हुशार आहेत, त्यांना काहीतरी करायचं आहे पण तेवढे रिसोर्सेस त्यांच्याकडे अवेलेबल नाहीत.
हं. हं, हं. ओके. बरोबर.
तर त्यांच्यासाठी जवळजवळ गेले आठ महिने झाले आपला दररोज अभ्यासवर्ग असतो आणि त्या मुलांचा दहावीचा जो पूर्ण अभ्यास आहे की जो बाहेर हजारो रुपये फिया भरून क्लासेस लावल्यानंतर पण ज्या दर्जाचं शिक्षण मिळत नाही त्या दर्जाचं शिक्षण आम्ही त्या मुलांना देण्याचा प्रयत्न करतो आहे.
हं. अरे वा.
असं वेगवेगळ्या माध्यमातून राष्ट्रप्रथम ट्रस्टचं काम चालू आहे.
आणि अ, तुमच्या अजून पण कुठल्या ऑर्गनायझेशन्स आहेत ज्याच्या अंडर तुम्ही सोशल वर्क करता?
<clears throat> सेवा मित्र मंडळ आहे, वंदे मातरम संघटना आहे, याच्या माध्यमातून आमचं काम चालूच असतं.
ओके.
त्यात आता आम्ही आपल्याच टीमच्या बरोबर, कॉस्मिकच्या बरोबर आम्ही ग्लोबल गणेश फेस्टिवल हा इनिशिएटिव्ह जो सुरू केलेला आहे की ज्याच्यामध्ये आपली सगळ्या आपल्या टीममधले प्रणव आहे, संवेद आहे, श्रीपाद आहे, ही सगळी जी तरुण मुलं आहेत नवीन विचाराची, ते आमच्याबरोबर ग्लोबल गणेश फेस्टिवलमध्ये ॲक्टिव्हली काम करत आहेत.
बरोबर. अरे वा. हं. अरे वा.
आणि ग्लो हा प्रश्नाचा संदर्भ असा की त्या माध्यमातून फक्त पुणे शहरच नाही तर जगभरातले गणेशोत्सव मंडळांचे आयोजक हे आता राष्ट्रप्रथमच्या बरोबर जोडले गेलेले आहेत.
हं, हं. बरोबर. अरे वा. अम, बालनाट्य महोत्सव, आनंद बालनाट्य महोत्सव हे ऑर्गनाईज करण्यामागे काय विचार होता किंवा कसं झालं हे?
नाही, आपल्या कॉस्मिक कॅनव्हासचा जो प्रणव आहे, प्रणवचा मला एकदा अचानक फोन आला आणि तो म्हणाला की दादा असा असा विचार करतोय बालनाट्य महोत्सवाचा.
बरोबर. अच्छा.
तर काय करता येईल आपल्याला, कोण मदत करू शकेल. पण त्याचा तो फोन चालू असतानाच म्हणजे मी एक साधारण पंचवीस तीस वर्ष डायरेक्ट मागे फेकलो गेलो की जो काळ होता की जेव्हा माझ्या वडिलांच्या बरोबर मी बालनाट्य बघायला जायचो.
हं. अच्छा.
माझ्या वडिलांचा खूप आग्रह असायचा की मी वेगळी बालनाट्य बघावीत आणि ते बघणं व्हायचं. दुर्दैवाने दोन हजार सहा साली माझे बाबा एक्सपायर झाले. पण प्रणवचा जेव्हा फोन आला तेव्हा त्या भरतनाट्य मंदिरमध्येच मोस्टली आमची ती सगळी बालनाट्य बघण्याचा कार्यक्रम असायचा माझ्या लहानपणी.
हं, हं, हं. अच्छा.
तर मी प्रणवचा फोन चालू असतानाच मी डायरेक्ट त्या भरतनाट्य मंदिरच्याच खुर्चीवरती ऑलरेडी जाऊन बसलो होतो आणि मला ते लहानपणीचा मी आठवत होतो आणि नेमका बालनाट्यांचा माझ्यावरती काय किती पॉझिटिव्हली परिणाम झाला हे सगळं प्रणव बोलत असताना माझ्या डोक्यात तो सगळा फ्लॅशबॅक चालू होता की तेव्हाचा तो काळ असा होता की बालनाट्य आवर्जून बघितली जायची.
बरोबर. हं.
पण जेव्हा बालनाट्य आपण बघायला जातो तेव्हा त्याचा नकळतपणे तो जो बघणारा जो प्रेक्षक आहे, जो एक लहान मुलगा आहे, त्याच्यावरती खूप परिणाम होत असतो. त्याला असं वाटत असतं की अरे आपण पण या बालनाट्यात काम करावं. त्याची ती जी इच्छा असते त्या इच्छेतून तो वेगळ्या शाळेतलं छोटंसं नाटक असेल, शाळेचं स्नेहसंमेलनातलं गॅदरिंग असेल, म्हणजे याच्यामध्ये तो वेगळ्या पद्धतीने भाग घेण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतो.
बरोबर.
आणि ती सुरुवात असते जेव्हा तुम्ही तुमचा स्वतःचा रेग्युलर अभ्यास, आपल्या शिकवण्या याच्या पलीकडे जाऊन मुलांना स्वतःला एक्सप्लोअर करण्याची, स्वतःसाठी एक चांगलं स्टेज तयार करण्याची, मिळालेल्या स्टेजचा सदुपयोग करण्याची संधी निर्माण होते. आणि या सगळ्याची सुरुवात मला असं वाटलं की ती बालनाट्य बघण्यातनं होते की वाटतं की अरे हा आपण पण कधीतरी इथं असावं, आपण पण काम करावं.
बरोबर.
आणि त्या सगळ्या गोष्टीचा ओव्हरऑलच तुमच्या आयुष्यावरती खूप वेगळ्या अंगांनी परिणाम होत असतो. त्याच्यामुळं बालनाट्य हे फक्त एक नुसता कलाप्रकार नसून मला असं वाटतं की ही देशाची पुढची पिढी घडवण्याचा एक खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे.
बरोबर.
त्याच्या माध्यमातून अनेक मुलं कलाकार म्हणून पण घडत असतात आणि सेम टाईम ते जे प्रेक्षक असतात ते प्रेक्षक पण स्वतःला ते नुसतं नाटक एन्जॉय करत नसतात, तर ते पण त्याच्यातनं घडत असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे मी प्रणवला म्हटलं की दुसरीकडं कुठंच काय मदतीची करण्याची काही गरज नाही, आपणच स्वतः ऑर्गनाईज करू.
बरोबर.
आणि त्याच्या पद्धतीने आता पंधरा नोव्हेंबरला आम्ही आपण सगळे मिळून हा पुण्यातला जो आनंद बालनाट्य महोत्सव आहे तो यावर्षीचा आपण पंधरा नोव्हेंबरला साजरा करतो आहे.
अरे वाह! येस. बरोबर.
आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी अगदी सगळ्यांना आवर्जून सांगतो की हे पहिलं वर्ष आहे, ही सुरुवात आहे, पण दरवर्षी ही प्रथा कायम ठेवली जाईल. आणि या आनंद बालनाट्य महोत्सवाच्या माध्यमातून दरवर्षी फक्त पुणे शहरातलीच नाही तर संपूर्ण राज्यातली गाजलेली आणि लहान मुलांनी आवर्जून बघावी अशी बालनाट्य पुण्यातल्या सगळ्या लहान मुलांना विनामूल्य बघता येतील.
अरे वाह! अ, तू तुझ्या कॉलेजमध्ये असताना किंवा कधी असं या क्षेत्रात थिएटरमध्ये, रंगभूमीवरती तू कधी गेला होतास? कलामंडळ किंवा असं काही ॲज अ कलाकार?
नाही, मी कलाकार म्हणून तिथं कधीच नव्हतो. मी कला मंडळांशी माझा संबंध गुन्हेगार म्हणूनच असायचा. म्हणजे गेली अनेक वर्ष ते काय असायचं की म्हणजे आमचं S P college S P कॉलेजचं कलामंडळ खूप फेमस होतं, प्रचंड होतं आणि अजूनही ते तोच वारसा पुढं चालू आहे. पण मी कसं कॉलेजमध्ये असताना असा मोठा ग्रुप, संघटना काय मुलांमध्ये असलेला, त्यामुळं कॉलेजमध्ये आमची एक दहशत असायची.
हं.
तर ते कलामंडळातल्या मुला मुलींनी बरोबर हेरलं होतं की ह्याला या सगळ्या गोष्टी आवडत पण असतात, सगळं नाटक वगैरे वगैरे सगळं आवडत पण असतं, हा आपल्यात पण नसतो, पण याचा कॉलेजमध्ये जरा चांगला होल्ड आहे.
हां. बरोबर.
तर त्यांचे छोटे छोटे काही जरी प्रॉब्लेम झाले की ते आम्हाला सांगायला यायचे. आणि मेनली एस पी कॉलेजच्या कलामंडळामध्ये तो युनिव्हर्सल, म्हणजे कदाचित तो प्रश्न अजूनही असेल की तिथे काम करणाऱ्या मुलींना बाहेरच्या मुलांचा होणारा त्रास, ती एक समस्याच होती त्या काळामध्ये.
अरे! हं. अच्छा.
पण माझं आणि कलामंडळाचं बॉन्डिंग इतकं चांगलं होतं की ती जी कॉलेजमधली चार पाच वर्ष होती तेव्हा एस पीच्या कलामंडळाला कधीच कुठल्या बाहेरच्या माणसाच्या, कुठला एखाद्या बाहेरची जी भाईगिरी मवाली पोरं असतात यांचा कधीच कोणाला काही त्रास नाही झाला. पण मी त्याच्यामध्ये तेव्हा मला अजून चांगलं आठवतं की आत्ताची आघाडीची अभिनेत्री मृण्मयी मृण्मयी देशपांडे, सिद्धार्थ चांदेकर यांचं, अनुजा साठे यांचा तो एरा होता.
ओके.
तर मी कायम त्यांच्याशी आमचं वेगळ्या विषयांवरती गप्पा व्हायच्या, एक आमचं खूप चांगलं कम्युनिकेशन असायचं. तर मी त्यांना कायम रिक्वेस्ट करायचो की कॉलेजमध्ये जी मुलं अशी आहेत ना की जी तुमच्यापर्यंत अजून पोहोचू शकत नाहीत, पण त्या म्हणजे कलामंडळाचा जो तुमचा लेडी रमाबाई हॉल आहे तिथपर्यंत ते पोहोचू शकत नाही आहेत, पण त्यांची खूप इच्छा आहे की नाटकात काम करायचं आहे, क कॉलेजच्या वतीने फिरोदिया करायचं आहे, अशा वेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा आहे.
हं, हं. हं. बरोबर.
तर तुम्ही प्रत्येक वेळेला नवीन नवीन मुलांना आवर्जून संधी द्या. त्या ह्याच्यामध्ये जर काही मदत लागत असेल या मुलांच्यातलं आणि तुमच्यातलं जर कम्युनिकेशन घडवून येण्यासाठी जर कोणी माध्यम म्हणून काम करत असेल तर ते काम मी करतो. आणि मला खरंच खूप सांगायला आनंद होतो की आत्ताचे बरेचसे टेक्निशियन्स मेनली की ते मुलं असे आमच्याबरोबर याच्यामध्ये असायची, भांडणं, मारामाऱ्या, संघटना बिंघटना या सगळ्या गोष्टींमध्ये असायची, पण त्यांना ती आवड होती. मी तेव्हा त्यांना कलामंडळ आणि या सगळ्या गोष्टींशी जोडून दिलं आणि त्यातले बरेच जणं आजसुद्धा फिल्म इंडस्ट्रीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत. त्याच्यातले काही जणं मेकअपमन आहेत, काही जणं आर्ट डिरेक्शनमध्ये आहेत, काही जणं कॅमेरामन आहेत आणि अशी खूप मोठी आमची फील्ड आता मराठी चित्रपटसृष्टीशी जोडली गेलेली आहे.
अरे वाह! येस. तर अ, अजून एक म्हणजे आता तू जसा म्हणला की हेल्प होते, तर तुला कसं वाटतं की रंगभूमी ही अ, आजकालच्या युवाला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये कशी मदत करते किंवा you know की ते वाईट गोष्टींकडे जाणार नाहीत?
नाही, ह्याच्यामध्ये मगाशी मी जसं म्हणालो की कोणतेही कला प्रकार तुम्ही तुम्हाला अवगत असणं, त्याची तुम्ही साधना करत असणं, ही गोष्ट आहे ना तुम्ही स्वतःला खूप घडवत असते. मग त्याच्यामध्ये ते नृत्य माध्यम असो, अभिनय माध्यम असो किंवा एका वादन संगीतातलं एखादं असेल, तर कोणतीही कला प्रकार हा तुम्हाला स्वतःला खूप चांगल्या पद्धतीने घडवत असतो. म्हणजे मला तर कायमच ही गोष्ट एका मेडिटेशनसारखी वाटते की हे एक मेडिटेशन असतं जेव्हा तुम्ही एखादा कलाप्रकार स्वतःला अवगत करून घेत असतात आणि त्याचा खूप जास्ती रियाज करत असता, त्याची साधना करत असता तेव्हा.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे फक्त रंगभूमी असं नाही, पण ओव्हरऑलच हे जे सगळे कलाप्रकार आहेत त्याच्याशी ही आपली म्हणजे हा बालनाट्य महोत्सव आयोजित करण्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच आहे की जी आत्ताची पिढी, जी सगळी लहान मुलं जी आपण बघतो की मोबाईल ॲडिक्शन ही खूप मोठी समस्या आपल्या देशामध्ये येऊ घातलेली आहे.
हं. राईट. हं. हो.
आत्ताच दुर्दैव आहे, पण ज्या मेट्रो सिटीज आहेत त्याच्यामध्ये जसे अल्कोहोल आणि याच्यापासून डी ॲडिक्शन सेंटर असतात, त्या पद्धतीने लहान मुलांच्यासाठी मोबाईल ॲडिक्शन घालवण्यासाठी रिहॅब सेंटर्स आता ऑलरेडी सुरू होत आहेत.
बापरे!
म्हणजे आपण घरामध्ये बघत असतो की मुलाच्या हातातला मोबाईल काढून घेतला की मुलं पॅनिक होतात.
बरोबर.
तर याच्यामध्ये पर्याय काय, ह्या मोबाईलचं ॲडिक्शन जर कमी करायचं असेल त्याचा जेव्हा आपण विचार करतो, मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून जेव्हा याचा विचार करतो, तेव्हा त्यांना रंगभूमी आणि क्रीडांगण या याच्यातले दोन महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत की जे या मुलांना या ॲडिक्शनपासून दूर नेऊ शकतात.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळे हा बालनाट्य महोत्सव महत्त्वाचा याच्यासाठी वाटतो की मुलांचं मनोरंजन तर होईलच, पण मुलं या रंगभूमीकडं किंवा कोणत्याही कलाप्रकाराकडं आकर्षित होऊ शकतील या निमित्ताने, आणि त्याच्यासाठी पूर्णपणे विनामूल्य पद्धतीने आपण हे ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आमचा प्रयत्न असा पण आहे की पुणे शहराचं जरी आपण सांस्कृतिक वातावरण बघितलं तर काही भागांमध्ये आज ह्या बालनाट्य किंवा हे जे सगळे कलाप्रकार आहेत ते काही प्रमाणात जिवंत आहेत, म्हणजे पूर्वी इतकं आता नाही आहे. पण असा एक खूप मोठा वर्ग आहे की त्यांच्या पालकांची इच्छा असते की आपल्या मुलाने हे बघावं, आपल्या मुलाने याच्यात काम करावं, पण ते त्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नसतात, ते या संस्थांपर्यंत पोहोचू शकत नसतात. ते त्यांच्या मुलांना त्यांच्या कुठल्या तरी आर्थिक किंवा कुठल्या तरी अडचणींच्यामुळे त्यांना बालनाट्य आणि या गोष्टी दाखवू शकत नसतात. त्याच्यामुळं पुणे शहरातल्या जास्तीत जास्त वस्ती भागातल्या मुलांनी हे बघावं की जो आपण एक लोअर मिडल क्लास म्हणतो, हातावर पोट असलेले लोकं, यांच्या मुलांना या बालनाट्यांचा आनंद घेता यावा.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं हा जो आनंद बालनाट्य महोत्सव आहे तो आपण पूर्णपणे विनामूल्य ठेवलेला आहे. आणि पुढच्या काही दिवसांमध्ये म्हणजे बालनाट्य महोत्सव आपला पंधरा तारखेला आहे, हे जे मधले जे चार पाच दिवस आहेत या चार पाच दिवसांमध्ये पूर्णपणे <clears throat> अशा संस्थांच्या माध्यमातून किंवा वस्ती भागात काम करणाऱ्या वेगळ्या मंडळांच्या माध्यमातून तिथल्या मुलांना या बालनाट्य महोत्सवाचं आपण आवर्जून निमंत्रण देणार आहोत.
येस. अं, कॉस्मिक कॅनव्हास स्टुडिओजसोबत राष्ट्रप्रथम ट्रस्टचं पहिलंच कोलॅबरेशनसारखं म्हणता येईल. तर अ, अनुभवाबद्दल काय सांगशील working with Cosmic Canvas Studios?
Cosmic कॅनव्हासच्या टीमला मी ग्लोबल गणेश फेस्टिवलपासनं ओळखतो आणि काय म्हणू आपण, जी एक नेक्स्ट जनरेशन असते ना की टेक्निकली ते साऊंड असतातच, पण ते मेंटली पण साऊंड असणं फार महत्त्वाचं असतं की तुम्हाला जे कोणतं तो तंत्रज्ञान असेल, जे काय कलाप्रकार तुम्हाला अवगत आहेत, हे स्वतःचे जपतानाच आपण समाजाची पण काहीतरी बांधिलकी देणं लागतो.
Okay. Correct. लागतो.
हा विचार फार रेअरली आत्ताच्या पिढीमध्ये बघायला मिळतो. आणि माझ्या सुदैवाने कॉस्मिक कॅनव्हास स्टुडिओच्या सगळ्या टीममध्ये म्हणजे प्रत्येकामध्येच मला तो फॅक्टर कायम जाणवतो. म्हणजे प्रत्येकजण वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, प्रत्येकाचे जॉब प्रोफाईल्स वेगळे आहेत, पण केवळ हे जे कला प्रकार आहेत, हे जे काही याच्यातलं तंत्रज्ञान आहे, त्याच्यातले जे सगळेच जण खूप वेगळ्या पद्धतीची तरुण मुलांची तुमची टीम कॉस्मिक कॅनव्हास स्टुडिओच्या निमित्ताने एकत्र आलेली आहे. सगळे छान छान तुम्ही गोष्टी करतच असतात, त्याच्याबरोबरीने एक कुठेतरी त्याला एक सामाजिक जाण पण त्याच्यामध्ये असते. त्याच्यामुळं कदाचित ग्लोबल गणेश फेस्टिवल असेल किंवा हा आनंद बालनाट्य महोत्सव आहे, ही फक्त सुरुवात आहे. अजून कॉस्मिक कॅनव्हासच्या टीमबरोबर मला अजून भरपूर काम करायचं आहे.
येस येस नक्कीच. Thank you so much तू आज आलास एवढा वेळ काढून पॉडकास्टसाठी आमच्या. आणि म्हणजे तुझ्या एवढ्या बिझी ह्याच्यातनं तू आम्हाला वेळ दिला, आम्हाला पॉडकास्ट दिला. Thank you so much.
Thank you. Thank you.